इथे पोहोचेपर्यंत त्याला मधातच उचलून घेतात लोक त्यांच्या शेतीसाठी, म्हणून थोडासा विलंब झाला. आला तो पण फार कमी पाणी आला. याच्यासाठी उपाय म्हणून इथे बॅरेज करणं आवश्यक आहे. म्हणजे जो पावसाळ्याचं पाणी शेवट शेवटचं राहील तो मे जून महिन्यापर्यंत तिथे टिकला पाहिजे आणि सुजलाम सुफलाम जो आपला जुना काळ होता तसा परत आला पाहिजे. थोडासा पठार भाग आहे, मान्य आहे, पण जलसंधारणाच्या माध्यमातून जर थोडेफार कामं करते आले तर सर्वात चांगले कामं ते आपण करू शकतो. स्वर्गीय सुधाकरराव नाईक साहेब यांच्या दूरदृष्टीला आपल्याला सलाम करायला पाहिजे. आणि पाणी अडवा पाणी जिरवा जलसंधारण खात्याची निर्मिती, त्या महामंडळाची निर्मिती आणि स्वतः त्या महामंडळाचे पहिले अध्यक्ष म्हणून आपल्याला लाभले आणि सर्वात चांगल्या रीतीने आपल्याला जलसंधारणाचं काम जो दिलं तो पूर्ण जग आता आपल्या महाराष्ट्रासारखं जलसंधारणाचं काम करतो. कारण की आपण पाणी अडवलं, पाणी जिरवलं, बंधारे बांधले किंवा शेततळे बांधले तर तो पाणी जमिनीत मुरेल आणि आपल्या जमिनीच्या पातळीचं पाणी वाढेल. ही दूरदृष्टी तेव्हा होती आणि तेव्हा त्यांना माहीत होतं की पाण्याची संकट हे आपल्याला भविष्यात तिथे 100% भासणार आहे. म्हणून पूर्वतयारी म्हणून त्याला आपलं दुर्दैव म्हणून की आपण तिथे व्यवस्थितपणे पाणी वापर करत नाही. मी आमचं विधिमंडळाचं काय आमदार लोक 2 वर्षापूर्वी आम्ही जपानला गेलो, तिथली सर्व व्यवस्था बघितली आम्ही.
हां, हल्लो
आपल्या इथे कचरा कुंडी असेल तरी आपण त्याच्यात कचरा टाकत नाही, खालीच टाकतो.
घे ना वर तिकडे चला ना ते. अरे इथं आहे ते सेंटरमध्ये घे त्याला.
जपानमध्ये टोकियो शहरमध्ये पैदल चालता चालता अर्धा अर्धा किलोमीटर तिथे कचरा कुंडी नसते.
कसं धर,
तिथले लोक खिशात थैली टाकतात आणि काही खात पीत असतील तर ती थैली काढतात, त्याच्यात जमा करत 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 जातात आणि जिथे कचरा कुंडी मिळाली तिथे 5 वेगळ्या वेगळ्या कचरा कुंडी राहतात.
बस हल नको आता.
प्लास्टिक वेगळं टाकतात, मेटल वेगळं टाकतात, ओला कचरा वेगळं टाकतात, सुका कचरा वेगळं टाकतात आणि तो कचरा घेऊन जातात एका जागेवर. तिथे त्या कचऱ्याला जाळून त्याची वीज निर्मिती करून त्याच्यातून डांबर वेगळं काढणं, सिमेंट वेगळं काढणं, मेटल वेगळं काढणं, त्याच्यावर एका कारखान्यातून 20 कोटी रुपयाचं उत्पन्न कचऱ्यामधून करतात ते. तर आपल्याला शिकण्यासारखं भरपूर आहे, जिद्द आहे, सर्व आहे, फक्त शिक्षणाचा अभाव. शिक्षणाचा अभाव म्हणजे शाळेत जाऊन अभ्यास नाही, शिक्षणाचं म्हणजे कचरा वेगळाच केला पाहिजे आणि कचरा रस्त्यावर फेकलाच नाही पाहिजे. आपण जलसंधारणाचं काम होत असेल तर पाणी वाया गेलंच नाही पाहिजे. माझ्या घरात पुसदच्या माझ्या मयूर दादाला माहिती असेल, राहुल दादांनाही माहिती असेल की माझ्या घरात स्विमिंग पूल होतं, आम्ही पोहायचो तिथं.
लहानपणी मी लहान होतो, शाळेतच होतो आणि एका काळी फार दुष्काळ पडला आणि माझ्या वडिलांनी त्याच्यात माती टाकून दिली. आजपर्यंत माती तशीच आहे, त्याच्यावर लॉन लावलाय आम्ही. पण त्या काळात माझ्या वडिलांना विचारलं होतं मी, आम्ही माझ्या वडिलांना काका म्हणतो, मी काका म्हटलं हे कसं काय आम्हाला पोहायला एवढं बांधलं आपण आणि तुम्ही पाणी टाकता, म्हणजे त्याच्यात माती टाकता. तर त्यांचं म्हणणं आलं की लोकांना पियायला पाणी नाही, आंघोळ करायचं तर फार लांब, पियायला पाणी नाही आहे आणि मी इथलं लोकप्रतिनिधी आमदार आणि माझे मुलं जर पाण्यात पोहत असतील, मजा करत असतील तर ते मला बघता येणार नाही, म्हणून पहिले स्वतःची सुरुवात करू. म्हणून जलसंधारण हे ओळखण्याची गरज आणि शेती हरित क्रांती हे ओळखण्याची गरज, दूरदृष्टी ही नाईक परिवारात होती आणि ते सिद्ध त्यांनी केलेलं आहे वेळोवेळी. आजच्या काळात राजकारणाची परिभाषा बदलली, राजकारणाची पद्धत बदलली. मी कोहळीकर साहेबांना एवढं सांगतो की मागच्या 5 वर्षाचं जो सरकार होतं त्याच्यात म्हणजे हसायची हास्यास्पद आहे की चांगली गोष्ट आहे मला समजत नाही, हे आपण ठरवावं. मी काँग्रेस सोबत पण सत्तेत होतो, मी शिवसेनेसोबत पण सत्तेत होतो, मी बीजेपी सोबतही सत्तेत होतो, मी दोन्ही राष्ट्रवादीतही होतो आणि दोन्ही शिवसेनेसोबतही सत्तेत होतो. तर याला चांगलं समजूनच चालावं समोर, माझं असं मत आहे. कारण की राजकारणात सर्व शिकायला मिळते तर चांगलंच राहत होतं सर्व काही. पण एक मानावं लागेल, माझे नेते सन्माननीय अजितदादा यांनी सर्व धर्म समभाव याचं राजकारण तो विचार सोडलेला नाही, त्या विचारावरच आज राजकारण करतात. म्हणून सन्माननीय दादांचं मी इथे खूप खूप आभार व्यक्त करतो की मला माझ्यासारख्या तरुणाला एक मंत्रीपद दिलं. इथे आमच्या काकू उपस्थित आहे. काकूंनी काही मुद्दे मांडले की पाझर तळाव, बंधारे हे सन्माननीय स्वर्गीय प्रदीप नाईक साहेब यांचं स्वप्न होतं. तर काकू, आपल्या मार्फतच तुमचा पुतण्या म्हणून सन्मान्य प्रदीप काकांचं स्वप्न आपण पूर्ण करू हे मी आपल्या सर्वांना शब्द देतो. मी पूर्ण नाईक कुटुंबासोबत एकदा बसलो होतो, त्यांच्याशी चर्चा करताना मी एकदा त्यांना बोललो की सन्माननीय लोकनेते मनोहर नाईक साहेब हे लोकनेते आणि फार सिनियर असल्यामुळे प्रदीप नाईक साहेबांना वारंवार थांबावं लागायचं आणि मनोहर नाईक साहेबांना मंत्रिपद मिळायचं तिथे.
आणि 2019चा काळ असं होतं की पहिल्यांदा नाईक परिवारातील एक मुलगा म्हणून मी तिथे निवडून आलो आणि प्रदीप नाईक साहेबांचं पराभूत झालं. पण प्रदीप नाईक साहेब जर निवडून असते तर पहिल्यांदा असं झालं असतं की ते सिनियर झाले असते आणि मी ज्युनियर झालो असतो, म्हणजे 1000% ते मंत्री झाले असते तिथे. पण काही चुकलं असेल तर त्याला आपण दुरुस्त करू भविष्यात. मी नाईक परिवारांना, काकूंना, सर्वांना विनंती करतो की आपण सर्व स्वप्न पूर्ण होतील, पण त्याला लवकर करायचं असेल तर सन्माननीय अजितदादांच्या पक्षात आपण सर्व आमच्यासोबत यावं. आणि नाईक पुसद आणि नाईक दहिनी असं कॉम्बिनेशन करून परत एकदा कामाला सुरुवात करून त्याला कशी गती देता येईल हे आता आपल्या कोर्टात चेंडू आम्ही टाकलेला आहे, निर्णय आपल्याला घ्यायचा आहे आता. आणि स्वर्गीय प्रदीप नाईक साहेब, खरं म्हणजे त्यांचं जायचं वय नव्हतं, त्यांच्यासोबत काम करायची इच्छा होती, ते शक्य झालं नाही, पण त्यांच्या कुटुंबासोबत काम करणार एवढं मी आपल्या सर्वांना आश्वस्त करतो. आमचे प्रफुल्ल मामा आहेत, मांडवीचं पण एक वलय आहे, म्हणून त्यांचं पण काम शिक्षण विभागात.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.